तर सगळ्यांचा भन्नाट रेसिपी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत चिकन मटर खिमा. तर त्याच्यासाठी मी इथं एक वाटी वाटाणा घेतला आहे, तसंच अद्रक लसूण आणि वीस पंचवीस अशा हिरव्या मिरच्या, तसंच फरसबी अशी मी उभी कापून घेतली आहे छोटे छोटे तुकडे करून, आणि तसंच पुदिना आणि कोथिंबीर घेतलं आहे. तर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर ही मिरची जास्त तिखट नाही आहे म्हणून मी वीस बावीस अशा मिरच्या घेतल्यात, तुम्ही दहा पंधरा घेऊ शकता तिखट असेल तर. तर मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना मी वाटणार आहे आणि थोडासा पुदिना नंतरनं खिम्यामध्ये टाकण्यासाठी ठेवणार आहे. तर आता ही पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर ह्याचं वाटण छानपैकी बारीक असं मी करून घेते. तर थोडंसंच पाणी टाकून हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकून वाटायचं नाही आहे. तर आता ते वाटण झाल्यानंतर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथं कढई घेतली आहे आणि कढई गरम करून घेतलेली आहे. तर इथं मी दोन पळी दोन ते तीन पळी तेल टाकून घेतलं आहे आणि हा खिमा मी एक किलोचा खिमा करणार आहे. तर तसंच पाच सहा लवंग, दोन तीन दालचिनीचे तुकडे, एक चक्री फूल आणि तसंच आपण जो वाटीभर वाटाणा घेतला होता तो वाटाणा पण तेलामध्ये टाकून छान असा परतून घ्यायचा आहे. तसंच ही फरसबी किंवा श्रावणी घेवडा याला म्हणतात, तर ते पण ह्याच्यामध्ये तेलात टाकून एक दोन मिनटासाठी छान असं त्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खिम्यामध्ये लवकर शिजेल. तर आता हे छानपैकी परतून घेते. तर एक किलो मी चिकन खिमा हा करणार आहे. एक किलो खिम्यासाठी तेल खूप लागतं म्हणून मी इथं तेलाचा वापर जास्त करणार आहे. तुम्हाला जर तेलाचा वापर कमी करायचा असेल तेही तुम्ही करू शकता. तसंच आता हे परतल्यानंतर मी याच्यामध्ये कांदा टाकून घेते. तर मी इथं पाच मोठे कांदे कापून घेतला आहे, असा बारीक कांदा, पाच मोठे कांदे असे बारीक कट करून घेतले होते. तो कांदासुद्धा याच्यामध्ये टाकून छानपैकी परतून घेणार आहे. कांद्याचा कलर जोपर्यंत छानपैकी बदलत नाही, गोल्डन कलर असा त्याचा होत नाही, तोपर्यंत आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही बोलणार कांदा भरपूर वापरला आहे, पण खिम्यासाठी कांदा खूप लागतो म्हणून हा कांदा मी जास्त वापरलेला आहे आणि एक किलोच्या खि खिम्याच्या प्रमाणानुसार हा कांदा बरोबर आहे. तसंच कांदा लाल झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी दोन टोमॅटो घेतले, ते दोन टोमॅटो असे बारीक कट करून घेतलेत. ते टोमॅटो पण खिम्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि त्याला छानपैकी टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आता ते झाल्यानंतर लगेच ह्याच्यामध्ये मी पाच मिनटानंतर टोमॅटो छान परतल्यानंतर जे आपण वाटण करून घेतलं होतं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याचं जे वाटण मी केलं होतं ते वाटण टाकून घेते. तसंच एक चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि चिमूटभर हळद हे सुद्धा याच्यामध्ये टाकून घेते आणि आता हे छान असं मिक्स करून घेते. तसंच एक वाटी दही, म्हणजेच तीन मोठे चमचे मी दही घेतलं आहे, तर दही पण याच्यामध्ये टाकून घेते. तर टोमॅटो मी दोन टाकले होते म्हणून दही थोडंच टाकलं आहे. जर तुम्हाला टोमॅटो टाकायचं नसेल तर तुम्ही दही जास्त टाकू शकता. तर आता याला साईडने तेल येईपर्यंत मी परतून घेतलं आहे. तर बघू शकता छान असं खिम्याला खिम्याचा आपला जो मसाला तयार आहे त्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच मसाला तयार आहे. तसंच इथं मी एक किलो बोनलेस चिकनचा खिमा करून घेतला आहे. तर बघू शकता तो खिमा पण मी स्वच्छ असा धुवून घेतला होता. तो खिमा आता ह्या मसाल्यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घेते. तसंच आता जे मी थोडासा पुदिना ठेवला होता तो पुदिना असा मी ह्याच्यामध्ये थोडासा बारीक करून टाकून घेतलेला आहे. तर तो पण आता छानपैकी ह्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला खिमा कसा ठेवायचा आहे, म्हणजे किती पातळ ठेवायचा किंवा किती घट्ट ठेवायचा त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. शक्यतो खिमा हा जास्त पातळ नसतो, घट्टच असतो, म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकून हा खिमा छानपैकी झाकून शिजून घेणार आहे. चिकनला थोडंफार पाणी सुटतं, त्याच पाण्यामध्ये हा खिमा मी छानपैकी शिजून घेणार आहे. एक पाच दहा मिनटं मी छानपैकी ह्याला सारखं हलवत राहायचं आहे, सारखं हलवत राहून खिमा शिजून घ्यायचा आहे. तर बघू शकता वरती सगळं थोडंफार राहिलेलं पाणी आणि तेल आलेलं आहे आणि आपल्या खिम्याचं पाणी आटलं आहे आणि खिमासुद्धा छानपैकी शिजलेला आहे. तर हा chicken kheema तयार आहे. चिकन मटर खिमा आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आपला मटर खिमा हा छानपैकी तयार झालेला आहे.